नमस्कार मंडळी, मी Vjvrushali. आजच्या या व्हिडिओत तुम्हाला असं काही पाहायला मिळणार आहे की जे पाहिल्यावर तुमच्या तोंडातून वा वा असे आश्चर्योद्गार नक्कीच बाहेर पडतील. रत्नागिरी ही शौर्याची, सेवाभावाची आणि देशासाठी झटणाऱ्या माणसांची भूमी. भारतरत्न मिळवणारी रत्न या रत्नागिरीच्या मातीतूनच घडली आहेत. ज्या मातीतून देशासाठी आयुष्य वेचणारे स्वातंत्र्यसैनिक घडले, जिथे साधेपणा, कष्ट आणि देशप्रेम माणसाच्या रक्तातच आहे, अशा या त्याच रत्नागिरीने पुन्हा एकदा देशाचा मान उंचावला आहे. रत्नागिरीतील तरुणाईने अवघ्या काही दिवसात उभं केलं आहे भारताच्या नौदलाचा अभिमान I N S विक्रांतचं भव्य मॉडेल. हे खरं जहाज नाही, पण ज्यात आहे तेवढंच देशप्रेम, तेवढीच मेहनत आणि तेवढाच अभिमान. हे खरं जहाज जरी नसलं तरीही त्याच तोलामोलाचं आहे, कारण रत्नागिरीतील तरुणांनी अवघ्या काही दिवसात उभं केलेलं I N S विक्रांतचं भव्य मॉडेल खरंच थक्क करून टाकणारं आहे. I N S Vikrant भारताच्या नौदलाचा अभिमान, देशाच्या सामर्थ्याचं, शौर्याचं प्रतीक. आणि याच ऐतिहासिक युद्धनौकेचं पस्तीस फूट लांबीचं मॉडेल जर आपल्या रत्नागिरीत तयार झालं असेल तर तो क्षण प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा आहे. मंडळी, ही गोष्ट अचानक घडलेली नाही. कोलकात्यात उभारल्या जात असलेल्या शिपयार्ड म्युझियमसाठी या मॉडेलची गरज होती. मागणी आली आणि रत्नागिरीतील तरुणांनी हो, आम्ही हे करून दाखवू असा शब्द दिला. पण शब्द देणं जितकं सोपं होतं तितकंच तो पाळणं खूप अवघड होतं. रत्नागिरी मिरजोळे परिसरात एक साधंसं कार्यस्थळ आणि तिथे सुरू झालेली मोठी मेहनत. दिवस रात्र एक करत, सगळी इतर कामं बाजूला ठेवून फक्त एकच ध्यास, हे मॉडेल वेळेत आणि अचूक तयार करायचं. बावीस दिवस आणि प्रत्येक दिवस नवं आव्हान घेऊन येणारा होता. या कामात अंदाजाला जागा नव्हती. इथे चालत होती इंच इंचाची अचूक मोजणी. लाकूड कापताना जराशी जरी चूक झाली असती तरी लाखो रुपयांचं नुकसान अंगावर येण्याची शक्यता होती. म्हणूनच प्रत्येक भाग डोळ्यात तेल घालून तपासला जात होता.
ताण होता, भीती होती, पण एकमेकावरचा विश्वास त्याहून जास्त मजबूत होता. हे काम फक्त एकाच माणसाचं नव्हतं, ही होती टीमवर्कची ताकद. कोणी मोजमाप पाहत होतं, कोणी प्रतिकृती घडवत होतं, कोणी रंगसंगती जुळवत होतं, तर कोणी विमानांची अचूक मांडणी करत होतं. सगळ्यांच्या मनात एकच ध्येय, I N S विक्रांतसारखंच दिसायला हवं. आणि अखेर तो क्षण आला जेव्हा हे भव्य मॉडेल पूर्ण उभं राहिलं. कोलकात्याहून आलेल्या अधिकाऱ्यांनी ते पाहिलं आणि काही क्षण ते फक्त पाहतच राहिले. इतक्या कमी वेळात एवढं मोठं काम? त्यांनी काढलेले आश्चर्य आणि कौतुकाचे उद्गार पाठीवर शाबासकीची थाप देऊन गेले. तो क्षण साऱ्या मेहनतीचं चीज करणारा होता. मेहनत सफल झाली, काम यशस्वी झालं, याचा आनंद सर्व टीमला झाला. या सगळ्या प्रवासात एक महत्त्वाची गोष्ट आवर्जून सांगायला हवी. या टीममधील संपदा हर्डीकर, फहद लाला आणि निहारिका राऊत हे तिघेही एन सी सी कॅडेट्स आहेत. मयूर वाडेकर सांगतात की एन सी सीमधून मिळालेली शिस्त, वेळेचं नियोजन आणि मार्गदर्शन या प्रकल्पात फार उपयोगी पडलं. मंडळी, काम करताना दिसणारी काटेकोरता आणि जबाबदारी ही इथूनच आली हे इथे स्पष्ट जाणवतं. शिप मॉडेलर मयूर वाडेकर यांच्यासोबत त्यांच्या पत्नी मंजिरी वाडेकर, तसेच निलेश मेस्त्री, महेंद्र कोलगे, दीपक मेस्त्री, आदित्य पाटील, सार्थक पाटील, रोहित पाटील, दानियल सारंग, निहारिका राऊत, फहद लाला, हर्ष फणसोपकर, निखिल गावकर, संपदा हर्डीकर, निशिधा पवार, निखिल गावकर, अमोल वाजे, आदित्य चव्हाण, साई पाटील, समर्थ पाटील, सरपंच रत्ना रत्नाकर पाटील, हर्षा पाटील, बावा पाटील, पंकज झगडे अशी ही सर्व मेहनती आणि यशस्वी युवा टीम. मंडळी, ही कला या टीमने छंद म्हणून नाही तर जबाबदारी म्हणून जोपासली आणि म्हणूनच रत्नागिरीसारख्या ठिकाणाहून अशी ऐतिहासिक कामगिरी उभी राहू शकली. हे फक्त मॉडेलच नाही, ही आहे मेहनतीची, एकीची आणि आत्मविश्वासाची गोष्ट.
रविवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजण्याच्या दरम्याने कोलकाता येथे हे मॉडेल रवाना झाले. रत्नागिरीचा अभिमान आज देशपातळीवर पोहोचतोय.
माझं नाव शिप मॉडेलर मयूर वाडेकर आणि माझ्या फर्मचं नाव आहे ड्रीम मॉडेल क्राफ्ट. हे मॉडेल आहे ते आपल्याला जी आर पी साठी कमीत कमी आपल्याला एक अ, दीड एक लाख रुपयाचा खर्च लागला. त्याच्यानंतर अ, हे मॉडेल आपण जी आर पी प्लस वूडमध्ये बनवलेलं आहे. वूड प्लस जी आर पी म्हणतात त्याला. त्याला सिक्स एम एमचा जी आर पी झालेला आहे. तसंच अ, अ, बाकीचे रेलिंग वगैरे आहेत ते पण वेल्डिंग म्हणजे स्टील एस एस मध्ये केलेले आहेत. त्याच्यानंतर बाकीचे जे आहेत एअरक्राफ्ट वगैरे आहेत त्या आम्ही फर्स्ट ह्याच्यामध्ये थ्री डी प्रिंटिंगचा वापर केला आहे. ह्याच्यामध्ये चौदा जणांची टीम होती आणि डे नाईट काम करून आम्ही बावीस दिवसामध्ये मॉडेल, जे I N S विक्रांतचं model आहे, ओल्ड I N S Vikrant, हे आपल्याला कोलकाता शिपयार्ड यांनी ऑर्डर दिलेली आहे. ऍक्च्युली या शॉर्ट पिरियडमध्ये आपल्याला ऑर्डर दिली होती. हे मॉडेल बावीस दिवसामध्ये रेडी केलेलं आहे आम्ही. आणि अं, हे मॉडेल कोलकाता शिपयार्डचं म्युझियम आहे, जे पी एम म्युझियम आता होतंय तिथे दिल्ली रक्षा मंत्रालयाचं, तिथे मॉडेल जाणार आहे. आणि अं, ह्याच्या म्हणजे ह्याची निर्मिती कॅटोबारमध्ये जे शॉर्ट रनवे मॉडेल म्हणतात त्याला, त्याच्यावरती आता आपलं थर्ड जे जनरेशनचं आता एअरक्राफ्ट कॅरियर आपल्याला करायचं आहे ते त्याच्यावरती प्र- चालू आहे, प्रोसेस चालू आहे. तर त्यामागे आता जे टाइम असतो तो एकशे ऐंशी दिवसाचा कालावधी असतो, पण आम्हाला एक महिन्याचा कालावधी दिला होता, कारण तेरा तारखेला तिकडे द्यायचं होतं, पण काही त्यांच्या इश्यूमुळे आम्हाला आज त्यांनी सांगितलं की आज इथून निघायचं वगैरे. दोन हजार सतरा पासून शिप मॉडेलिंग करतो मी. नेव शिप मॉडेलिंगचा पण कोर्स केलेला आहे एकोणीस वीस एकवीस साली. दोन हजार तेवीसचा माझा बडी फहद लाला, त्याच्यानंतर निहारिका राऊत आहे, तसंच आपल्या अ, शिर्के स्कूलचे एनओ गद्रे सर, त्यांनी पण खूप मदत केली. अ, त्या व्यतिरिक्त जे जे डी वगैरे आहेत, J D J W S D S W, ते पण इकडे म्हणजे मदत करतात. त्याच्यामध्ये जे जे डी वगैरे आहेत ते सँडिंग, त्याच्यानंतर पार्ट फिनिशिंग वगैरे त्याच्याकडे हे करतात. बाकी फहद लाला वगैरे आहेत ते जे एअरक्राफ्टच्या डिटेलिंग वगैरे त्याच्यावरती फोकस करतात. मॉडेलिंग हा असा इव्हेंट आहे की खूप त्याला पुढे स्कोप आहे त्याच्यामध्ये, फक्त करण्याची तयारी पाहिजे. जसं की एमऑटला मॉडेलिंग डिपार्टमेंटसाठी पण शिप मॉडेलर लागतात, म्हणजे त्याच्यामध्ये ही अशीच मॉडेल नसेल, पॉवर मॉडेल्स असतात किंवा वुडन हे शोकेशी मॉडेल्स असतात, त्याच्यासाठी पण मुलांना तिथे स्कोप आहे तिथे. कारण ऑल इंडियामधले अ, बाकीचे मॉडेल्स आहेत पन्नास फुटापर्यंत वगैरे, I N S Delhi, I N S Mysore, R क्लासचे वगैरे मॉडेल्स आहेत, पण हा कॅटोबार क्लासमधलं सर्वात मोठं मॉडेल फक्त बारा फुटाचंच आहे, ते कोचिनला आहे. त्याच्यानंतर जो आता जो आता हा प्रोजेक्ट रेडी झालेला आहे तो आपल्या रत्नागिरीमध्ये फर्स्ट बांधलेला आहे. ऑल ओव्हर इंडियामधला हा थर्टी फाय फीटचा पहिला मॉडेल आहे. आता फर्स्ट माझा जो प्रोजेक्ट झाला तो I N S खुकरीचा झाला, तो की S M I Sachin sir होते, त्यांच्या गायडन्सने आम्ही जुव्यामध्ये केला होता. त्याच्यानंतर मग मी स्वतःच सुरू केलं. त्याच्यानंतर फर्स्ट मॉडेल माझा चाळीस फुटाचा I N S Vikrant आणि I N S Visakhapatnam, तसंच पंचवीस फुटाचा माझं झालं I N S Kochi, त्याच्यानंतर बारा पंधरा फुटाचा झाला I N S Kolkata आणि सर्वात मोठं जे मॉडेल गेलं I N S Vikrant आणि I N S Visakhapatnam जे चाळीस फुटाचं आहे ते इंडियाला आम्ही हे केलं, इन्स्टॉल केलं खडकवासलेला. आणि जसं की कमिशनिंग प्रोजेक्ट असतात, जसं शिप कमिशनिंग असतात, त्याचे पण प्रोजेक्ट चालूच आहेत. जसं की गोवा शिपयार्ड, कोचिन शिपयार्डचे अजून ते म्हणजे कमिशनिंग झालेले नाहीत, पण ते प्रेझेंटेशन आणि एक्झिबिशनसाठी आपल्याकडून घेतात.
जिद्द, मेहनत, एकजूट यांचं गोड फळ देणारा हा स्फूर्तिदायक व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून मयूर वाडेकर आणि त्यांच्या टीमला सपोर्ट करा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.